हॅलो एव्हरीवन, मी काजल रणदिवे स्वागत करत आहे आपलं टीचर्स फॅक्टरी या चॅनलवर. टेटची तर ॲड तर निघाली, एक्झाम डेट कधी होणार या संपूर्ण गोष्टी आज आम्हाला कळाल्या असं सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. बट मॅडम अजूनही आमच्या मनामध्ये एक डाऊट, एक शंका आहे की मॅडम आमची एक्झाम कोण घेणार आहे. ठीक आहे, सो तुमची एक्झाम जी एक्झाम होणार आहे ती नेमकी कोण कंडक्ट करणार आहे, घेणारा कोण आहे त्याबद्दलची माहिती देणार आहे. पण त्याचबरोबर तुम्हाला परीक्षा कधी होणार आहे त्याबद्दल सुद्धा सांगणार आहे. ठीक आहे, बघा पहिली तर गोष्ट बोलायचं म्हटलं तर तुमच्याकडे फार वेळ कमी आहे. मी त्या त्यासाठी मी आधीपासून सांगत होती की तुम्हाला अभ्यासाला सुरुवात करायची आहे. सो ज्यांनी आधीपासून अभ्यासाला सुरुवात केली असेल त्यांच्यासाठी वेल अँड गुड आहे, पण ज्यांनी आधीपासून अभ्यासाला सुरुवात केली नसेल तर ते आता झोपेतून उठले आहेत, त्यांच्या डोळ्यावरची पट्टी निघाली असेल आणि आता ते एकदम हा चला करा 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 रप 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 अभ्यासाला लागले असतील. पण असं नाही, आपलं कधी पण आपण प्री प्लॅन होणं फार गरजेचं आहे. कोणत्याही गोष्टीसाठी आपण प्री प्लॅन असतो, ते प्री प्लॅन होणं फार गरजेचं आहे. ठीक आहे, सो तुम्ही ते बघणार आपली TAIT थ्री ची जी भरती आहे त्यासाठी जारी जाहिरात जी आहे ती तुम्ही इथे बघणार तर प्रसिद्ध झालेली आहे. परीक्षा कधी आणि कोण घेणार याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. सो पहिलं तर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर मग हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero, या नंबरवर कॉल करा, ऍडमिशन घ्या and clear your all concept. ठीक आहे, चला तर मग आता वळूयात आपण की आपलं जे मेन आहे त्या ऍड कडे आपण आता इथे वळणार आहोत. ठीक आहे, पहिला तर एक्झाम कधी होणार ते सांगणार आहे, मग एक्झाम कोण कंडक्ट करणार आहे ते तुम्हाला मी सांगणार. ठीक आहे, चला आता जर इथे व्यवस्थित हे काय झालं यार, एकच मिनिट हा. बघा आता इथे जर तुम्ही व्यवस्थितपणे पाहिलं तर इथे एक्झाम कोण घेणार, कधी घेणार आहे त्याबद्दल इथे मी माहिती दिलेली आहे. बघा तुम्ही इथे बघणार ऑनलाईन अर्ज सादर करण्याची लिंक दिलेली आहे त्यांनी. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी सव्वीस एप्रिल ते दहा मे, सव्वीस एप्रिल ते दहा मे असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विवाहित परीक्षा शुल्क भरण्याकरिता अंतिम दिनांक जर बघायला गेला तर दहा मे तुमची अंतिम दिनांक, म्हणजे ज्या दिवशी एक्झाम तुमचं फॉर्म फिलिंगची लास्ट डेट आहे त्याच दिवशी तुमची परीक्षा शुल्क भरण्याची पण लास्ट डेट असणार आहे. ठीक आहे, प्रवेशपत्र ऑनलाईन प्राप्त करून घेण्याचा कालावधी म्हणजे सात दिवसा आधीपासून, म्हणजेच एक आठवडा आधीच तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे हॉल तिकीट वगैरे जे आहे ते मिळणार. ठीक आहे, म्हणजे तुम्ही कुठे एक्झाम होणार आहे तुमची, कुठे कोणत्या सेंटरला ते एक्सपोज केलं जाणार. ठीक आहे, आणि ऑनलाईन परीक्षा कधी आहे तर चोवीस मे ते पाच जून या टाइम पिरियडमध्ये, या कालावधीमध्ये तुमची एक्झाम असणार. ती नेमकी एक्झॅक्ट डेट काय ते हॉल तिकीटवर तुम्हाला कळून येणार. ठीक आहे, आता मुलांचा खूप मोठा प्रश्न की मॅडम एक्झाम कंडक्ट कोण करणार आहे, एक्झाम घेणार कोण आहे, तर तुमची एक्झाम जी घेणार आहे ते आहे I B P S pattern नुसार असणार आहे. I B P S conduct करणार आहे कोण, I B P S conduct करणार आहे, त्यामुळे तुमचा I B P S पॅटर्ननुसार प्रश्न असणार आहे. आणि माझा रात्री दहाचा आपल्या OOAcademy Pune या चॅनलवर जे लेक्चर होतं रात्री दहा वाजता, ते I B P S पॅटर्ननुसार मी घेतलं जातं. मी खूप विद्यार्थ्यांना सांगत आलेली आहे की तेच तोच पॅटर्न तुम्हाला टीचर्स ह्याच्यासाठी शिक्षक पात्रता परीक्षेसाठी सुद्धा यूज होणार आहे. त्यामुळे मी आधीपासून I B P S पॅटर्ननुसार घेत आलेली आहे. सो तुम्हाला तुमची जी एक्झाम आहे ती I B P S पॅटर्ननुसार होणार आहे, I B P S conduct करणार आहे. सो नक्कीच आता खूप विद्यार्थ्यांचे होश उडाले असतील की मॅडम आता काय करावं, आता एक्झाम तर तोंडावर आलेली आहे, तर वेळ टेन्शन घेऊ नका. काजल मॅडम नेहमी तुमच्यासोबत असणार आहे ॲज युजल. ठीक आहे. सो इथे तुम्ही बघू शकतात, जर तुम्हाला बॅचमध्ये जर ऍडमिशन घ्यायचं असेल, जर तुम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर नक्कीच आपली बॅच आहे. ठीक आहे, संपूर्ण विषयासहित आहे. सो हा नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero नंबरवर कॉल करायचे, ऍडमिशन घ्यायचे. संपूर्ण विषयासहित ही बॅच असणार आहे, संपूर्ण सिलेबस कव्हर केलं जाणार आहे. या बॅचमध्ये ऍडमिशन घ्या, कन्सेप्ट क्लिअर करा आणि नक्कीच जॉईन राहायचं आहे आपल्या चॅनल सोबत. ठीक आहे. सो नक्की जी महत्वाची माहिती ती तुम्हाला दिलेली आहे नक्कीच तुमच्यापर्यंत आलेली असेल. Thank you so much. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करायचे, then can share and like ठोकायचं आहे. ठीक आहे, thank you.